तर नमस्कार, राम राम मंडळी. एवढ्या मध्यरात्रीच्या 1 ते 1:30 वाजता जे रस्ते आपल्याला पूर्ण मोकळे पाहायला मिळतात, मात्र या रस्त्यांवरती आपल्याला वाहनांची जी गलबल आहे ती पाहायला मिळते. आणि ही गलबलाट पाहून तुम्हाला प्रश्नच पडलेला असेल की नक्की हा रस्ता जातोय तर नक्की कुठे? तर अमावस्येच्या दिवशी महाराष्ट्र तसेच कर्नाटक भरातील बरेच सारे भक्त या ठिकाणी जात असतात आणि हा आवाज तर या भक्तांसाठी तर काही नवीन नाहीये. तर तो आवाज हाच तो आवाज आहे. तर हा आवाज ऐकून तुम्ही आतापर्यंत ओळखलंच असेल. तर आपण जात आहोत श्री क्षेत्र आदमापूर या ठिकाणी, परंतु त्याच्या आधी आपल्याला जायचं आहे मेतके या ठिकाणी. तर श्री सद्गुरू बाळूमामा यांचे मूळ क्षेत्र म्हणून ख्याती असलेल्या कागल तालुक्यातील मेतके येथील श्री हाल-सिद्धनाथ बाळूमामा मंदिर या मंदिरात आपण दर्शन घेण्यासाठी जायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण जाणार आहोत आदमापूरला. तर निपाणीहून एक जेमतेम 15 किलोमीटर अंतरावरती आल्यानंतर आपल्याला डाव्या हाताचा टर्न घ्यायचा आहे की जो हमीदवाडा अर्जुनवाडा या गावांना जात असेल. तर निपाणीहून गलगली ग्रामपंचायत मधून सुद्धा आपण त्या रोड मार्गे येऊ शकतो. मात्र त्या ठिकाणाहून जो रोड आहे तो ट्रॅफिकच्या कारणास्तव वन वे करण्यात आला होता आणि त्यामुळेच जे भक्त आहेत त्यांना हमीदवाडा या गावावरून आपल्याला जायचं आहे श्री क्षेत्र मेतके या ठिकाणी. तर आपण पोहोचलेलो आहोत हमीदवाडा या गावामध्ये आणि हमीदवाडा या गावामध्ये पोहोचल्यानंतर आपल्याला पुढे मेतकेला जाण्यासाठी जो उजवा टर्न आहे तो घ्यावा लागणार आहे आणि या ठिकाणावरून आपण थेट जाणार आहोत मेतके या ठिकाणी. तर जे भक्त आहेत ते कितीही दूरवरून जरी येत असले तरी या क्षेत्राला जाण्यासाठी अजिबात कंटाळा येत नाही किंवा जो मार्ग आहे किंवा जे अंतर आहे ते कधीच आपल्याला खूप अंतर लांब आहे असं कधीच वाटणार नाही, कारण आपल्याला कायमच ओढ लागलेली असते आपल्या संतांच्या भेटीची. पुढे आपण अर्जुनवाड किंवा हमीदवाडा या रस्त्यावरून आपण मेतके या गावाला ठिकाणी जात आहोत.
तर आपल्या पुढे जे वाहन आहे ते MH 07 आहे. म्हणजेच आपण पाहू शकतोय की खूप दूरवरून भक्त मेतके या ठिकाणी येत असतात आणि या गावामध्ये देखील आपल्याला जे पार्किंगची जी व्यवस्था आहे ते अत्यंत चांगल्या प्रकारे केलेली पाहायला मिळते. आणि 20 रुपयेचे जे पार्किंगचे जे चार्जेस आहेत ते चार्जेस दिल्यानंतर आपण जाऊयात मेतके या ठिकाणी. तर मित्रांनो, आपण आता पोहोचलेलो आहोत मूळ क्षेत्र मेतके, तालुका कागल या ठिकाणी, की ज्या ठिकाणी सद्गुरू बाळूमामा यांचं जे मूळ क्षेत्र आहे, त्यांचे जे मंदिर आहे ते या ठिकाणी. आणि या ठिकाणी दोन मंदिर आहेत, हाल सिद्धनाथ बाळूमामा यांचं मंदिर आणि ज्या ठिकाणी भूत उतरवायचं काम असं देखील म्हटलं जातं, असं जे मंदिर आहे ते देखील मंदिर या ठिकाणी आहे. तर आपण पाहू शकत असाल की उजव्या बाजूला जो बोर्ड आहे की ज्याच्यावरती भंडारा असं लिहिलेलं आहे. तर भंडारा असं लिहिलेलं असताना यामध्ये भंडारा उत्सवाचं जे वातावरण आहे ते वाख्यानाजोगंच असतं. आणि ते वातावरण म्हणजेच त्या ठिकाणचे जे सर्व जे परिसर आहे तो भाविक भक्तांनी गलबललेला असतो. तर याच्यामध्ये अधिक जे महाराष्ट्र आहे, कर्नाटक आहे, गोवा आहे, या सीमा भागातून 1.5 लाखाहून अधिक जे भाविक आहेत ते भाविक या ठिकाणी दाखल होत असतात. आणि सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांग भलं, श्री हाल सिद्धनाथ महाराज की जय असा जो अखंड नामघोष असतो, ढोल कैताळाचा निनाद, पालखी सोहळा, हे सर्व पाहून हजारो भाविक आत्मतृप्त होत असतात. आणि भंडाऱ्याच्या उधळणीमध्ये सर्व जे भाविक आहेत ते भाविक नाहून जात असतात. आणि जो मंदिर परिसर आहे तो परिसर पिवळा जर्द होत असतो या ठिकाणी. तर आपण जातोय पार्किंगच्या दिशेने. तर आपण पार्किंग करायला जात असताना माघारी जाणाऱ्या सुद्धा गाड्यांची संख्या या ठिकाणी शेकडोंच्या घरात आहे. आणि या ठिकाणी आपण दर्शन घेण्यासाठी गाडी पार्क करूयात आणि जाऊयात श्री हाल सिद्धनाथ बाळूमामा यांच्या मंदिरामध्ये.
या ठिकाणाहून उजव्या बाजूला जे लोक जाताना आपल्याला पाहायला मिळतात किंवा उजव्या बाजूने येत आहेत, ते येत आहेत बाळूमामा आणि सत्यव्वा देवी यांच्या मंदिराकडून. अनेक वर्षांपासून कोल्हापूर आणि जवळच्या जिल्ह्यांमध्ये आदमापूरच्या संत बाळूमामांचे भक्त आहेत. तर गेल्या वर्षीपासून टीव्हीवरील बाळूमामांच्या जीवनावरील जी मालिका होती त्या मालिकेमुळे या भक्तांची संख्या देशभर पसरली. त्याचप्रमाणे आदमापूरला आल्यानंतर त्यांचे मूळ क्षेत्र मेतके या ठिकाणी न जाऊन तर कसे चालेल, तर आपण आलेलो आहोत मेतके या गावी असलेले जे मूळ क्षेत्र आहे श्री हाल-सिद्धनाथ बाळूमामा मंदिर या ठिकाणी. आणि या ठिकाणी संपूर्ण जो परिसर आहे तो अगदी गजबजून गेलेला आहे. अमावस्येच्या दिवशी खूप सारे भाविक भक्त या ठिकाणी येत असतात. दर्शन झाल्यानंतर आपण निघतोय बाळूमामा आणि सत्यव्वा देवी यांच्या मंदिराकडे, की जे मेतकेहून हाकेच्या अंतरावर आहे आणि आपण चालत देखील जाऊ शकतो.
चला, बाळूमामाच्या नावानं चांगलं.